आजच्या मी ज्या पण एक्झरसाईज दाखवल्या आहेत त्याने तुमचे बॉडी स्ट्रेचिंग होते, शरीरातला थकवा, कमरेचे पेन, प्रत्येक आजार कमी होऊन जाते. प्रॉपर करा आणि उन्हाळ्यात अशाच एक्झरसाईजची गरज आहे, तुम्हाला विटनेसपणा, थकवा येणार नाही. 1 2, उजवा हात सरळ सरळ दोन्ही पायाच्या मध्यभागी घ्यायचा आहे, डावा हाताने उजव्या पंजाला स्पर्श करायचा आहे. काउंटिंग 10 घ्यायची आहे. यामध्ये तुम्ही स्लो घेतलात तरीही चालेल, बिगनर्स ॲडव्हान्स दोन्ही स्टेप्स तुम्हाला सांगता येते, म्हणजे करता येते. ज्यांच्या पायांमध्ये जास्त अंतर घेता येतं ते ॲडव्हान्समध्ये आहेत असं समजा, ज्यांच्या पायामध्ये अंतर कमी घेता येतं ते बिगनर्स आहेत. 10 second hold. Yes, जेवढे स्ट्रेचिंगवरती फोकस कराल तितके तुमचे बॉडीतले इंचेस कमी होतात. आता उन्हाळ्यामध्ये जम्पिंग वगैरे म्युझिकवरती जास्त करू नका, कारण एनर्जी वेस्ट जाते, थकवा येतो, विटनेसपणा जाणवतो. या स्ट्रेचिंग देऊन केलेल्या एक्झरसाईजनी तुम्ही उलट दिवसभर एनर्जेटिक टिकून राहील आणि फ्रेशनेसपणा जाणवेल. प्रत्येकाची काउंटिंग 10च घ्या. होल्डिंग, होल्डिंग पण 10 second. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. यानंतर दोन्ही पाय तसंच अंतर असू द्या, फ्रंटला समोर झुका. 1, यापुढे हळूहळू थोडंसं चेस्ट आधी समोर घेऊन यायचं आहे. आधी हात खाली नाही आणायचे, दंड तुमचे कानाला स्पर्श झालेले पाहिजेत. बिलकुल तुम्ही डोकं वरती हात खाली करू नका, स्ट्रेचिंग कमी होते. 2 3 4 5 6 7 8 9 10ला होल्डिंग. फुल स्ट्रेच करा, हळूहळू फ्रंटला समोर झुकण्याचा प्रयत्न करा. 1 2 3 4 5, रिलॅक्स. श्वास भरून घ्या. यानंतर तुमच्या पायांना रिलॅक्स करण्यासाठी बटरफ्लाय घ्या. 1 मिनिट घ्या. यामध्ये काउंटिंग नाही आहे बटरफ्लायमध्ये, सतत कंटिन्यू हलवत राहायचं आहे तुम्हाला.
दोन्ही हात नीवरती ठेवा, नीला खाली पुश करा, तुम्ही फ्रंटला समोर झुका. येस, प्रॉपर घ्या. करेक्ट. पुश करा नीला मॅटकडे, फ्रंटला समोर झुका. जेवढं तुम्ही नी बेंड कराल तितके तुमची फ्लेक्झिबिलिटी वाढते, लवचिकता वाढते. Holding 1 2 3 4 5. Relax. श्वास भरून घ्या. पायाची पोझिशन बटरफ्लायमध्येच असू द्या. दोन्ही हात मागे आणि हाताचे पंजे आतल्या बाजूला. येस, जेवढी तुम्ही श्वास भराल तितकी हिप वरती उचलेल. 1, अप अँड डाऊन नाही आहे यामध्ये, बिलकुल हलवू नकोस, हलवू नका मॅम, होल्डिंगच ठेवा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. फ्रंटला समोर झुका. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश वरती. परत श्वास भरून घ्या. दोन्ही पाय उभेच ठेवा, दोन्ही पाय थोडंसं अंतर घ्या. परत दोन्ही हात मागे जाऊ द्या. 1, हाताचे तळवे आतल्या बाजूनी घ्या. करेक्ट. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलॅक्स. परत फ्रंटला समोर झुका हळूहळू. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. हां, यानंतर दोन्ही हात शोल्डर समांतर रेषे, श्वास भरायचा आहे. Right leg the turn, left leg the turn. जेवढी तुम्हाला ट्विस्टिंग करता येते तेवढी करा, कमरेसाठी बेटर आहे, कमरेचे पेन कमी होतात. आजच्या एक्सरसाइज खूप इफेक्टिव्ह आहेत, तुम्ही डेली केलं तरी काही प्रॉब्लेम नाही आला. होल्डिंग, कोणत्या एका बाजूला होल्डिंग, होल्डिंगमध्ये हात पाठीमागचा जास्तीत जास्त पाठीमागे नेण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून ट्विस्टिंग झाली पाहिजे, अप्पर बॉडीला स्ट्रेचिंग झाली पाहिजे पाठीमागून. 1 2 3 4 5. Same opposite. 1 2 3 4 5. Relax.
उजवा पाय फोल्ड, पालथी मांडी घाला. ज्यांना गुडघ्याचे आजार आहे त्यांनी मांडी बिलकुल घालू नका. फ्रंटच्या समोरच्या बाजूला फोल्ड केला तरीही चालेल. बाकीच्यांनी बॅकला करा, पालथी ब्लॅकची फोल्डिंग करा. यस, जो पाय फोल्ड केलेला आहे तो हात वरती करा. जो पाय सरळ स्ट्रेट आहे तो पाय सरळ स्ट्रेट ठेवा. यस, आणि त्याच हाताच्या पंजाला पकडा. उजवा पाय सरळ स्ट्रेट, डावा पाय फोल्ड. यामध्ये होल्डिंग आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9. याची होल्डिंग घ्या कंपल्सरी. दोन्ही हाताने लॉक करा. श्वास सोडत समोर झुका. 1 2 3 4 5. रिलॅक्स. यानंतर श्वास भरा, परत सोडा आणि परत सेकंड टाईमला श्वास घ्या आणि फ्रंटला समोर झुका. 1 2 3 4 5. रिलॅक्स. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. जेवढी स्ट्रेचिंग करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही थोडीशी हार्ड स्टेप्स आहे स्ट्रेचिंगमध्ये. श्वास भरून घ्या. आता हिपला वरती उचला आणि पाय तो जो फोल्ड केलेला पाय आहे तो उभा ठेवा. या पोझिशनमध्ये हिप वरती उचलायची आहे. करेक्ट. जो पाय सरळ स्ट्रेट आहे त्याच्याच अंगठ्याला पकडा, दुसरा हात अपोजिट हात अप अँड डाऊन करा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. Holding. 1 2 3 4 5. Relax. थोडीशी स्ट्रेचिंग वाढते ह्याच्याने, थोडंसं हार्ड जातात. श्वास भरून घ्या. आता जो पाय फोल्ड केला तो हात टच करा, होल्डिंग राहू द्या. 1 पाय अद्दर करा. 2 3 सावकाश बॅलन्स सांभाळून थांबा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता जो पाय तसाच असू द्या, पाय फोल्ड केलेला तसं. जो पाय फोल्ड आहे, डावा पाय फोल्ड आहे, डाव्या हाताने डाव्या घोटा पकडा, उजवा हात वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
रिलॅक्स. श्वास भरून घ्या. आता यानंतर सीटला अप अँड डाऊन त्याच पोझिशनमध्ये बसायचं आहे, परत उठायचं आहे. येस, 1, थोडा पाय बरोबर शीटच्या खाली घ्या, थोडंसं रॉंग दिसते स्टेप्स. 2, हां आता करेक्ट. 1 2 3, मांड्या फार लवकर कमी होतात. 4 5 6 7 8 9 10ला होल्डिंग. 1 2 3 4 5, रिलॅक्स. आता याच स्टेप्स पूर्ण सेम अपोजिट करायच्या आहेत आपल्याला. अपोजिट स्टेप्स, सेम अपोजिट. थोडासा पाय बाहेरच्या बाजूला काढ म्हणजे त्रास होणार नाही आहे. करेक्ट. हां, थोडासा पंजा बाहेर काढायचा म्हणजे प्रॉपर बसतं ते. डावा पाय सरळ स्ट्रेट, डाव्या हाताने डावा अंगठा पकडा, उजवा हात वरती, डाव्या बाजूला झुकायचा आहे. जो पाय सरळ स्ट्रेट आहे त्यावरती हात ठेवा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, holding. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, रिलॅक्स. आता दोन्ही हात वरती फ्रंटला समोर. 1 2, up and down. 3 4 5, holding. 1 2 3 4 5, relax. श्वास भरून घ्या. पाय तसाच असू द्या. हां, थोडासा नीला प्रॉब्लेम येतो बरं. सर्वांनी अशा एक्सरसाइज करताना नी पॅडचा वापर करा. तसाच पाय ठेवा, तसाच पाय फोल्ड ठेवा. यस, डाव्या हाताने डावा अंगठा पकडा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10, holding. 1 2 3 4 5 6 7 8 9 10.
श्वास भरून घ्या. Same opposite. Holding. 1, पायवरती उचला. 2, 3, 4, 5. ज्यांना येत नाही त्यांनी दुसऱ्या एक्सरसाइज करा. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. रिलॅक्स. यानंतर पाय तसाच ठेवा. हिपला अप अँड डाऊन त्याच्यामध्ये नाही, आधी त्याच हाताने पकडा. उजवा पाय फोल्ड, उजव्या हाताने पकडा घोट्याला, डावा हात वरती सरळ straight. 1, 2, 3, 4, 5. Relax. हिपला up and down, दोन्ही हात वरती. 1 समोर फ्रंटला. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. होल्डिंग. दोन्ही हात वरती होल्डिंग. श्वास भरून घ्या. 1, 2, 3, 4, 5. रिलॅक्स. श्वास भरून घ्या, रिलॅक्स. अशा एक्झरसाईज आता उन्हाळ्यामध्ये जास्त प्रमाणात करा. हार्ड एक्सरसाइज करायला जाऊ नका, थकवा येतो लगेच मग.